नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हडपसर सुपरफास्ट एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी गुरुवार दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर वीस चारशे पंच्याण्णव हडपसर सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे जोधपूर ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी रात्री दहा वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हडपसर ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी दुपारी पाच वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण एकोणावीस तास आणि दहा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण एकवीस रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एक हजार त्र्याऐंशी किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. जोधपूर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे यू आणि हडपसर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एच डी पी. ह्या रेल्वेला general, S L, three E, three A, two A आणि एस एल आर डी ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम जोधपूर ह्या रेल्वे स्टेशनहून ही रेल्वे रात्री दहा वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन लुनी जंक्शन येथे रात्री दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे तीन मिनिटं थांबते आणि दहा वाजून बत्तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण बत्तीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी रात्री ही रेल्वे पाली मारवाड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं थांबून पुन्हा अकरा वाजून तीन मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण त्र्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. अकरा वाजून चाळीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे मारवाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनिटं थांबते आणि अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे तीन किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून सतरा मिनिटांनी रात्री ही रेल्वे राणी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि बारा वाजून एकोणावीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे पंचावन्न किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून तेहतीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे फालना ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि बारा वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे सत्तर किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी रात्री जवाई बांध ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा बारा वाजून पन्नास मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण एकशे शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. एक वाजून अठरा मिनिटांनी रात्री ही रेल्वे पिंडवाडा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि एक वाजून वीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण दोनशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. रात्री दोन वाजता ही रेल्वे आबू रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दहा मिनिटं थांबते आणि दोन वाजून दहा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे अडुसष्ट किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून आठ मिनिटांनी रात्री पालनपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि तीन वाजून दहा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे एकवीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
चार वाजून बारा मिनिटांनी पहाटे ही रेल्वे महेसाना जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि चार वाजून चौदा मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सहा वाजून पाच मिनिटांनी सकाळी ही रेल्वे अहमदाबाद जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दहा मिनिटं ही गाडी थांबते आणि सहा वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे पंचावन्न किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सकाळी आठ वाजता ही रेल्वे वडोदरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दहा मिनिटं थांबते आणि आठ वाजून दहा मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण पाचशे त्रेपन्न किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून सदोतीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे सुरत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं थांबून पुन्हा नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सहाशे ब्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून बेचाळीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे वापी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सातशे सत्याहत्तर किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून बावीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे वसई रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं थांबून पुन्हा बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण आठशे सत्त्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. एक वाजून बेचाळीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कल्याण या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे तीन मिनिटं थांबते आणि एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण नऊशे एकोणचाळीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून सोळा मिनिटांनी दुपारी ही गाडी लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि तीन वाजून अठरा मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण एक हजार चौदा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी दुपारी ही रेल्वे चिंचवड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार एकसष्ट किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. चार वाजून चाळीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी पाच मिनिटं थांबते आणि चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा ह्या रेल्वेने एकूण एक हजार अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. पाच वाजून दहा मिनिटांनी दुपारी ही रेल्वे हडपसर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा ह्या रेल्वेने एकूण एक हजार त्र्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.